तर ऑपरेशन सिंदूरचा पुढचा टप्पा आता सुरू झालेला आहे, कारण आता ऑपरेशन सिंदूरचं पुढचं उत्तर हे भारताचं नौदल देणार आहे. हो, इंडियन नेव्ही आता पाकिस्तानला त्यांच्या दहशतवादी कारवायांचं चोख उत्तर देणार आहे आणि भारताची तिन्ही दलं प्रत्युत्तरासाठी सुसज्ज आहेत. पाकिस्तानवर तुटून पडणार आहेत भारताचं नौदल, वायुदल आणि भूदल. तर एस फोर हंड्रेड सुदर्शन चक्राची वैशिष्ट्य काय आहे तर पाहूयात. दोन हजार अठराला रशियाकडून एअर डिफेन्स एस फोर हंड्रेडची खरेदी करण्यात आली होती भारताकडून. तसंच भारताकडून पहिल्यांदा संरक्षणासाठी एस फोर हंड्रेड यंत्रणेचा वापर करण्यात आला होता. सहाशे किलोमीटरपर्यंत लक्ष्याला भेदण्याची क्षमता ही एस फोर हंड्रेड सुदर्शन चक्रची आहे आणि एका सेकंदामध्ये चार पूर्णांक तीन किलोमीटर अंतर पार करण्याची क्षमता सुद्धा हे सुदर्शन चक्र ठेवतं. तसंच एकाच वेळी बहात्तर क्षेपणास्त्रांचा मारा करण्याची क्षमता, एवढी टँक कॅपॅसिटी या एस फोर हंड्रेड सुदर्शनची आहे. शत्रू राज्याचं फायटर जेट सुद्धा जमीन दोस्त करण्याची ताकद सुदर्शन चक्रमध्ये आहे. अणुहल्ला हाणून पाडण्याची क्षमता ही सगळ्यात मोठं वैशिष्ट्य मानलं पाहिजे एस सुदर्शनचं. आणि फोर हंड्रेड शंभर ते चाळीस हजार फुटांवर लक्ष्याला भेदण्याची क्षमता आहे. अचूक लक्ष्यभेद हे याचं वैशिष्ट्य आहे.
पाकिस्तान अपनी हरकतों से कभी बाज नहीं आएगा. कल रात को जिस प्रकार का स्वॉर्म ऑफ ड्रोन्स पाकिस्तान ने भेजा पूरे जम्मू, पठानकोट, लुधियाना, जलंधर, चंडीगढ़, हमारे जैसलमेर, ये पूरे सीमा के ऊपर जिस प्रकार का कल उन्होंने ड्रोन अटैक किया, ये दिखाता है कि पाकिस्तान के मंसूबे कुछ अच्छे नहीं हैं. पाकिस्तान हमारे मिलिट्री एसेट्स को टारगेट करना चाहता था, सिविलियंस को टारगेट करना चाहता था, जबकि हमने सिर्फ आतंकवादियों को टारगेट किया था. ये हमने पूरी दुनिया को क्लियर कर दिया था. पाकिस्तान किस प्रकार का देश है मुझे समझ नहीं आता, जबकि हमारी सिविलियंस को वो टारगेट कर रहे हैं. हमने भी, हमारा एयर डिफेंस बहुत स्ट्रांग था, हमने इनके सारे ड्रोन अटैक्स को पूरा मार दिया है. हमारे एस फोर हंड्रेड ने ट्रिमेंडसली वंडरफुल काम किया है बॉर्डर के ऊपर और एयर डिफेंस सिस्टम हमारा बहुत स्ट्रांग है.
तर उरी सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून सातत्यानं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जात आहे. गोळीबार उरी उरीमध्ये पाकिस्तानी सैन्य दलांकडून करण्यात येतोय. मात्र उरीमध्ये पाकिस्तानकडून रात्रभर गोळीबार हा सुरू आहे आणि स्थानिकांना प्रामुख्यानं पाकिस्तानी आर्मीनं लक्ष्य केलेलं आहे. भारतीय नागरिकांना लक्ष्य करण्यात येत आहे. रात्र स्थानिकांनी अक्षरशः मशिदीजवळ जागून काढलेली आहे. स्वतःचा जीव वाचवण्यात त्यांनी अक्षरशः सगळी रात्र जागवलेली आहे आणि गोळीबाराला सुद्धा पाकिस्तानच्या भारताकडून चोख, जोरदार आणि तितकंच शक्तिशाली उत्तर दिलं जात आहे.
तर पूंछ हा भाग सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण पूंछ भागात दोन्ही बाजूनं तुफान गोळीबारी सुरू आहे, गोळीबार सुरू आहे आणि गेल्या तासाभरापासून खरं तर हा सगळा फायरिंग सुरू आहे. सतत सीज फायर केलं जात आहे आणि दहशतवादाला पोषणाऱ्या पाकिस्तानची चौफेर कोंडी करण्याचा प्रयत्न भारत करताय, भारतीय लष्कर दल करतायत आणि यात यशस्वी होत आहेत असं चित्र सध्या सीमेवर दिसतंय. सीमेवर भारत आणि घरात बंडखोर तसंच जागतिक पातळीवर सुद्धा आता पाकिस्तानची कोंडी व्हायला सुरुवात झाली आहे. तर नौशेरा सेक्टरमध्ये सुद्धा गेल्या काही तासांपासून पाकिस्तानची फायरिंग बंद आहे, कारण सतत याही भागामध्ये नौशेरामध्ये सुद्धा पाकिस्तानी लष्कर गोळीबार करत होता, सीज फायर करत होता. मात्र एल ओ सीवर सुरू असलेली फायरिंग आता पाकिस्ताननं थांबवलेली आहे. अर्थातच आपली पिछेहाट होतीये हे लक्षात आल्यावर कुठेतरी मनोबल सुद्धा सैनिकांचं पाकिस्तानच्या खच्चीकरण झालेलं आहे या मनोबलाचं आणि त्याचाच एक भाग म्हणून आता या भागामध्ये फायरिंग थांबवण्यात आलंय. तर अरबी समुद्रामध्ये भारतीय नौदलाकडून कारवाई सुरू आहे. कराची पोर्टवर भारतानं जबरदस्त हल्ला केलेला आहे. खरं तर आता हा एक एक प्रकारे समुद्री मार्गे सुद्धा आपण हल्ला केलेला आहे. कराची बंदर जे पाकिस्तानचं महत्त्वाचं बंदर मानलं जातं आणि हे बंदर आता हाणून पाडण्याची पाडण्याची मोहीम आता भारतानं राबवायला सुरुवात केलेली आहे. भारतानं हल्ला केल्याची माहिती आणि भारतीय नौदलानं आता हे ऑपरेशन सुरू केलेलं आहे. I N S Vikrant यासाठी सज्ज करण्यात आलेली आहे आणि I N S Vikrant आपल्याला माहितीच असेल अत्यंत सुसज्ज अशी ही नौदलाची नौका आहे. एक मोठा आर्मर या विक्रांतच्या माध्यमातून उभं राहत आहे. तर भारताकडून पाकिस्तानी डिफेन्स उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. जे एफ सेव्हन्टीन हे पाकिस्तानचं विमान आणि एफ सिक्स्टीन हे फायटर जेट पाकिस्तानचं भारतातर्फे पाडण्यात आलेलं आहे. भारतानं पाडलेलं आहे. भारतानं हवाई कारवाई केलेली आहे आणि या भारताच्या एअरफोर्सकडून, हवाई दलाकडून पाकिस्तानची सत्तरहून अधिक क्षेपणास्त्र सुद्धा जी भारतावर डागण्यात आली होती आणि यात विशेषतः भारतीय नागरिकांना लक्ष्य करण्याचा पाकिस्तानचा उद्देश होता आणि हा उद्देश हाणून पाडण्यात आलेला आहे. तर पाक लष्कराच्या गोळीबारात सीमेवरील घरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. भारतात पूंछ तसंच इतर भागांमध्ये गोळीबार सुरू आहे. एल ओ सीवर नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी लष्कराकडनं सतत गोळीबार सुरू आहे. क्षेपणास्त्र डागण्यात येत आहे, ड्रोन हल्ले करण्यात येतात आणि यात प्रामुख्यानं पाकिस्ताननं वाईट उद्देश मनात ठेवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सीमे सीमालगतच्या भागांमध्ये भारतव्याप्त काश्मीरमध्ये जे स्थानिक नागरिक असतात राहतात त्यांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे.
जो रात को ये जो फायरिंग हुई है पाकिस्तान की तरफ से, तो इसमें बहुत ज़्यादा ही मतलब डिस्ट्रॉय हुआ है यहाँ पे। तो ये तो हमारे घर के पास ही, मतलब हमारे घर पे अंदर ही जो है ये बम पड़ा है। रात को रात को लगभग एक बजे के लगभग फायरिंग शुरू हो गई थी यहाँ पे। तो आठ के सात बम पड़े यहाँ पे। काफ़ी ज़्यादा नुकसान हुआ हमारे घर पे। दरवाजे टूट गए, मतलब विंडोज़ थी वो टूट गई हैं, गेट टूटे हैं, शीशे मतलब ग्रिल सब कुछ, मतलब फ्रंट एरिया पूरा मकान का जो है उड़ गया है। तो नीचे जो नीचे पड़े हैं वो बहुत ही ज़्यादा, उनका भी नुकसान बहुत ज़्यादा हुआ है। तो इसके साथ ही ये मैं कहूँगा कि जो आर्मी हमारा मुँह तोड़ उनको जवाब ज़रूर देगी और नुकसान तो बहुत ज़्यादा ही हुआ है।
पाकिस्तान आणि भारत या दोन्ही देशांच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सीमेवरच्या नागरिकांनी काही अनुभव सांगितलेले आहेत, पाहूया.
नहीं है कि लोगों में डर है, खौफ है। और मैं तो यही अपील करता हूँ हिंदुस्तान के जनता से कि अपना धैर्य बनाए रखें, अपना हिम्मत बनाए रखें, क्योंकि ये देश की बात है। जब देश की बात आती है तो आपको भी थोड़ा हिम्मत बनाए रखनी पड़ती है।
रात को फायरिंग हो रही थी और वो सबने सुनी, बहुत ज़्यादा हो रही थी, पूरी रात होती रही है। पर हमें डर नहीं लगा, कोई भी नहीं डरे, क्योंकि यहाँ पे सेफ्टी सबसे ज़्यादा। कभी इधर से आती थी, कभी उधर से, चारों तरफ से आ रही थी। हाँ जी, रात को पूरी रात ब्लैक आउट रहा। छः बजे लाइट आई है, छः सवा छः बजे।
जख्मी का अभी पता नहीं, जख्मी का पता नहीं चला। अलबत्ता मकान हम लोगों ने देखे, मकान डैमेज हो गए। शेलिंग रात को नौ बजे के बाद हुई, अभी भी चल रही है। अभी भी आपने आवाज सुने होंगे, यहाँ अभी भी चल रही है।
मैं यहाँ ही का रहने वाला हूँ, इधर पीछे मेरा मकान है गिंगल में, और इस मकान का रात को पूरी रात नौ बजे से लेकर सुबह पाँच बजे तक शेलिंग होती रही है और बहुत नुकसान हो गया है। इधर लोग तो भाग गए हैं और इधर मकान बहुत टूट गए हैं। ये मकान देखो, ये हमारे सामने ये मकान है, इसका क्या हाल हो गया है, इसका तो पूरा लॉस हो गया है। ये।
यानंतर एक मोठी बातमी, भारतीय सैन्याला मोठं यश आलेलं आहे. सांबा सेक्टरमध्ये घुसखोरीचा प्रयत्न पाकिस्तानचा भारतीय सैन्य दलांनी हाणून पाडलेला आहे. बीएसएफनं घुसखोरीचा हा प्रयत्न मोठ्या प्रमाणात हाणून पाडलेला आहे. खरं तर तिन्ही मुख्य सैन्य दल आणि त्यानंतर आता बीएसएफ सुद्धा या भागामध्ये कार्यरत झालेला आहे. बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे जवान सुद्धा आता पाकिस्तानाविरोधात लढतायत, त्यांच्या विरोधात लढा देत आहेत आणि यात यशस्वी होत आहेत. आपण पाहतोय अनेक भागांमध्ये खरं तर पाकिस्ताननं हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता आणि भारतानं पाकिस्तानचे सगळे हल्ले परतवून लावलेले आहेत. श्रीनगर, चंडीगड, भुज आणि अशा सगळ्या ठिकाणी खरं तर पाकिस्ताननं रात्री गोळीबार करायला सुरुवात केली होती, आगळीक करायला सुरुवात केली होती आणि त्यानंतर भारत शांत बसला नाही आणि भारताने भारताने अगदी भारताच्या नौदल, वायुदल आणि लष्कर सैन्य दलाने, भूदलाने सुद्धा हल्ला करायला सुरुवात केलेली आहे. चारी बाजूंनी पाकिस्तानला घेरण्यात आलेला आहे.
तर यानंतर थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आमच्यासोबत आहेत. मनोज, काय सांगशील, खरं तर तिन्ही सैन्य दलं आपली आता ॲक्टिव्ह मोडमध्ये खऱ्या अर्थाने आलेली आहेत आणि ऑपरेशन सिंदूर पार्ट टू आता सुरू झालेला आहे खरं तर म्हणायला हरकत नाही. आणि कालच खरं तर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी ही घोषणा केली होती की ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाहीये आणि हे सगळं असतानाच पाकिस्तानचं सुद्धा पाकिस्ताननं सुद्धा वारंवार गोळीबार केला आणि त्याला आता उत्तर देण्यात येतोय. सगळ्या बाजूने पाकिस्तानची कोंडी होते आणि आता हळूहळू पाकिस्तानची पिछेहाटच होते असं चित्र दिसतंय. काय सांगशील?
नक्कीच स्नेहा, आपण बघितलं तर जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो दहशतवाद्यांकडनं हल्ला करण्यात आलेला होता, अचानक हा हल्ला करण्यात आलेला होता आणि त्यामध्ये आपण बघितलं सव्वीस पर्यटक आपले मृत्युमुखी पडलेले होते आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सांगितलं होतं की कोणालाही यामध्ये सोडणार नाही आणि त्यानंतर आपण बघितलं तर आपला जो ऑपरेशन होता सिंदूर, त्याच्याद्वारे आपण आपण बघितलं द पाकिस्तानवरती भारताने हल्ला केलेला होता आणि त्यामध्ये सर्व दहशतवाद्यांचे नऊ ठिकाण हे उस उद्ध्वस्त केलेले होते आणि त्यानंतर आपण बघितलं तणावाचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे आणि या तणावाच्या वातावरणामध्ये आपण बघितलं काल पाकिस्तानकडनं ड्रोनच्या आणि मिसाईलच्या मार्फत भारतावरती हल्ला करण्यात आलेला. आपण बघितलं राजस्थान, पंजाब आणि जम्मू या ठिकाणी हल्ला करण्यात आलेला होता. पण आपण बघितलं या ठिकाणी देखील भारताने बाजी मारलेली आहे. भारताने जे मिसाईल आहे ते एस फोर हंड्रेड तसेच सॅम या शस्त्राद्वारे ते नष्ट केलेले आहे. त्यांचा डाव हा हाणून पाडलेला आहे आणि त्यानंतर आपण बघितलं पाकिस्तानला उत्तर हे भारताने दिलेलं आहे. पाकिस्तानच्या आपण बघितलं लाहोर, कराची तसंच रावलपिंडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं आपले शस्त्रास्त्र सोडले होते. आपण या ड्रोन ड्रोनद्वारे हल्ला केला होता आणि त्या ठिकाणी देखील त्यांचे जे ठिकाण आहेत दहशतवाद्यांचे ते देखील या ठिकाणी नष्ट करण्यात आलेले आहेत. आणि आता आपण बघितलं आपले तिन्ही दल हे ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि प्रत्येक पाकिस्तानच्या उत्तराला या ठिकाणी भारताकडनं उत्तर हे दिलं जात आहे. आणि त्यामध्ये आपण बघितलं आज मुंबईमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उच्चस्तरीय सुरक्षा बैठकही बोलवलेली आहे. त्यामध्ये सर्व तिन्ही दलांच्या अधिकाऱ्यांनाही बोलवलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व राज्यांचे अधिकारी देखील हे उपस्थित राहणार आहेत आणि महत्त्वाची बैठक मानली जाते, कारण की आपण बघितलं मुंबईवरती देखील दहशतवाद्यांकडनं हल्ला हा केला जात आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी अगोदर देखील दहशतवाद्यांकडनं हल्ला केला गेलेला आहे आणि त्यानंतर ही सुरक्षा कशा प्रकारे वाढवावी आणि कशा प्रकारे आपण नागरिकांमध्ये आपण सुरक्षा देऊ शकतो या दृष्टिकोनातून ही महत्त्वाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीला महत्त्व आहे. आणि आपण बघितलं ज्या प्रकारे समुद्र किनारा हा मोठ्या प्रमाणात लाभलेला आहे आणि समुद्र किनाऱ्यावरून देखील हल्ला हा करण्यात आलेला होता आणि त्या दृष्टीने देखील आपण बघितलं समुद्र किनारपट्टीवरती देखील आपण बघितलं कशा प्रकारे उपाययोजना करू शकतो या अ, करू शकतो आणि कशा प्रकारे आपण या ठिकाणी आपली अ, सुरक्षा यंत्रणा वाढवू शकतो, या या बैठकीमध्ये सर्व सूचना हे मुख्यमंत्री तिन्ही दलांना देणार आहेत.
नक्कीच नक्कीच मनोज, या सगळ्या माहितीबद्दल धन्यवाद. तू या सगळ्या संदर्भातल्या अपडेट्सवर नजर ठेवून राहा, आम्ही तुला वेळोवेळी संपर्क करण्याचा प्रयत्न करू. तर आपण पाहतोय भारतीय सैन्य दलाला मोठं यश आलेलं आहे. सांबा सेक्टरमध्ये घुसखोरीचा प्रयत्न भारतीय सैन्य दलांनी हाणून पाडलेला आहे. पाकिस्तानला चोख उत्तर दिलेलं आहे. बी एस एफनं घुसखोरीचा मोठा प्रयत्न पाकिस्तानचा हाणून पाडलेला आहे. खरं तर काल रात्री पाकिस्तानची आठ क्षेपणास्त्र ही भारताच्या दिशेनं झेपावली आणि भारताच्या दिशेनं डागण्यात आली. मुख्य म्हणजे नागरिकांना या सगळ्यात लक्ष करण्यात आलं होतं आणि हा सगळा प्रयत्न, हे सगळे आठही मिसाईल्स, आठही क्षेपणास्त्र भारतानं अक्षरशः क्षणाच्या विलंबात हाणून पाडलेली आहे. अगदी काही मिनिटच लागली या सगळ्या कारवाईला. अचूक लक्षभेदी वार करत ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. तर पाकनं अमेरिकेसोबतचा करार तोडलेला आहे. भारताविरोधात एफ सिक्स्टीन विमान वापरून हा करार पाकिस्ताननं मोडलेला आहे. अतिरेक्यांविरोधात दिलेली विमानांचा पाकिस्तानकडून भारताविरोधात वापर करण्यात आलेला आहे. खरं तर अमेरिकेनं पाकिस्तानला ही जी विमानं दिली होती एफ सिक्स्टीन ही विमानं ही दहशतवादी यांच्या कारवायांना उत्तर देण्यासाठी खरं तर अमेरिकेनं पाकिस्तानला दिली होती. मात्र पाकिस्ताननं हा करार मोडलेला आहे. जेव्हा हा करार झाला तेव्हा विशेषतः दहशतवादी कारवायांच्या संदर्भातच या विमानांचा वापर केला जाईल, एफ सिक्स्टीनचा वापर केला जाईल असं अमेरिकेनं सांगितलं होतं आणि पाकिस्ताननं सुद्धा तसा शब्द अमेरिकेला दिला होता. मात्र हा शब्द आता पाकिस्ताननं पाळलेला नाहीये. स्वसंरक्षणाचा अधिकार आणि शरीफांनी अमेरिकेपुढे हा कांगावा केलेला आहे. भारतानं आमच्यावर हल्ला केला आणि त्यामुळे आम्हाला स्वतःचं संरक्षण करायचं आहे, सेल्फ डिफेन्स करायचा आहे आणि म्हणूनच आम्ही या एफ सिक्स्टीन विमानांचा वापर केलाय असं उत्तर, असं स्पष्टीकरण शरीफ यांनी अमेरिकेच्या पुढे दिलेलं आहे आणि कांगावा केलाय. तर भारतीय सैन्यानं मोठी कारवाई केलेली आहे. भारतीय सैन्यानं पाकिस्तानचे पंचेचाळीस क्षेपणास्त्र आहेत ती हाणून पाडलेली आहेत. पीओके मध्ये पाकिस्तानी सैन्याला भारताकडून चोख उत्तर देण्यात आलेलं आहे. क्वेटमध्ये पाकिस्तानच्या अनेक लष्करी छावण्या या अक्षरशः भारतीय सैन्य दलांनी उद्ध्वस्त केलेल्या आहेत. हे चेकपोस्ट जे आहेत हे पोस्ट उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत, हे मिलिटरी पोस्ट उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत.
तर या संदर्भात नाशिकवरून एक महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे नाशिकची आर्टिलरी सेंटरची क्यू आर टी पथक जे आहे ते आता मुंबईत रवाना झालेलं आहे. एक महत्त्वाची बातमी, भारत पाक आणि या दोन्ही देशांदरम्यान तणाव वाढलेला आहे, त्यामुळे आता मुंबईत हाय अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. मुंबईला लक्ष्य करण्यात येऊ नये म्हणून आता नाशिकवरून आर्टिलरी पथक आता मुंबईत दाखल होणार आहे, मुंबईसाठी रवाना झालेला आहे. आर्टिलरी सेंटरचं क्यू आर टी पथक दाखल झालेलं आहे. किरण गोटूर आमचे प्रतिनिधी नाशिकवरून आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, काय सांगशील, आर्टिलरी क्यू आर टी पथक हे आता दाखल झालेलं आहे, मुंबईसाठी रवाना झालेलं आहे, काय या सगळ्यात पुढच्या घडामोडी होण्याची शक्यता आहे?
एक महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल. मागच्या काही दिवसांपासून आपण बघितलं तर भारत पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. काल सुद्धा पाकिस्तानकडनं अनेक भारताच्या अनेक शहरांवरती जे हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. या सगळ्या अनुषंगाने मुंबईमध्ये सुद्धा जे हाय अलर्ट जारी करण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये सुद्धा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे आणि नाशिकमध्ये आर्टिलरी सेंटर जे तो जे तोफखाना आहे यांचा एक मोठं कॅम्प नाशिकमध्ये आहे आणि त्याचीच एक तुकडी जी आहे ती आता मुंबईला गेल्याचं आपल्याला कळतंय. सूत्रांनी ही संपूर्णपणे माहिती दिलेली आहे. मुंबईच्या सुरक्षेचा आढावा या सगळ्या तुकडी घेईल अशा पद्धतीचं माहिती मिळते आणि तिथे सुद्धा या नाशिकच्या ज्या ते तोफखानातून जी तुकडी आता रवाना झालेली आहे त्या सगळ्या अनुषंगाने तिथं बंदोबस्त वाढवला जाईल एक अशा पद्धतीचं माहिती मिळताना आपल्याला बघायला मिळते.
नक्कीच, धन्यवाद किरण या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय नाशिकवरनं आर्टिलरी सेंटरची क्यू आर टी आता हे क्यू आर टी पथक आता मुंबईत येणार आहे, मुंबईत सुरक्षेचा आढावा घेण्यात येणार आहे. तर भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला आणि सलाल धरणाचे तीन दरवाजे आता उघडलेले आहेत. आता एअर स्ट्राईक पाठोपाठ आता हा वॉटर स्ट्राईक सुद्धा भारतानं पाकिस्तानवर केलेला आहे. तसंच सिंधू जलकरार तर आधीच भारतानं थांबवलेला आहे, चिनाबचं पाणी सुद्धा थांबवलं होतं. मात्र आता या धरणाचे, सलाल धरणाचे तीन दरवाजे भारतानं उघडलेले आहेत आणि ही शक्यता आता वाढलेली आहे की पाकिस्तानमध्ये हे धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे आता पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणजे हा भारताचा वॉटर स्ट्राईकच म्हणावा लागेल. तर संरक्षण मंत्र्यांची ही सैन्य दलांच्या प्रमुखांसोबत महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. काही वेळातच ही पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. आधी बैठक आणि नंतर पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे आणि सी डी एस सह तिन्ही सैन्य दल प्रमुख या बैठकीला हजर असतील. तर ही पत्रकार परिषद होतीये आणि लवकरच आणखी पुढची गतिविधी कशी राबवण्यात येईल, पुढची कारवाई कशी करण्यात येईल, पुढची स्ट्रॅटर्जी काय असेल पाकिस्तान विरोधातली, तसंच रिटालिएशन आणि काउंटर रिटालिएशन कशा प्रकारे राबवण्यात येईल या सगळ्या संदर्भात ही बैठक घेण्यात येणार आहे, यात चर्चा होतीये. तर चांदीपुरामध्ये डीआरडीओनं आपत्कालीन बैठक बोलावलेली आहे. अत्यंत महत्त्वाची हाय प्रोफाईल अशी ही बैठक डीआरडीओच्या कॅम्पमध्ये दुपारी दोन वाजता ही बैठक होणार आहे. डीजी डीआयजीनं ही संबंधित अधिकाऱ्यांना त्या संदर्भात पत्र पाठवलेलं आहे आणि या बैठकीत उपस्थित राहण्यास सांगितलेलं आहे. तर महत्त्वाची बैठक ही घेण्यात येणार आहे डीआरडीओ तर्फे. डीआयजीनं सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना पत्र पाठवलेलं आहे आणि या बैठकीला हजर राहण्यास सांगितलं आहे. तर पाकिस्तानच्या छुप्या कारवायांविरोधात आता भारतानं आणखी एक मोठी कारवाई पार पडली आहे, ती म्हणजे पाकिस्तानी पॉडकास्ट, गाणी आणि चित्रपटांवर भारतानं बंदी घातलेली आहे आणि भारतात पाकिस्तानी वेब सिरीज आता यापुढे दिसणार नाही आहेत. तर आपण वेब स्ट्राईक म्हणूया, जसा वॉटर स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला, त्याचप्रमाणे आता आपण वेब स्ट्राईक केलेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आता जम जम्मूकडे रवाना झालेले आहेत. ओमर अब्दुल्ला ड्रोन हल्ल्याचा आढावा घेणार आहेत. खरं तर काल रात्री पाकिस्ताननं आठ क्षेपणास्त्र डागली होती आणि जम्मू काश्मीरच्या वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये नागरिकांना यात लक्ष्य करण्यात आलं होतं आणि त्यानंतर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला जम्मूकडे रवाना झालेले आहेत. रात्री पाकिस्तानकडून झालेल्या अयशस्वी ड्रोन हल्ल्यांचा ते आढावा घेणार आहेत. किती नुकसान साधारण या ड्रोन हल्ल्यांमुळे झालेलं आहे, तसंच सध्या तिथले नागरिक घाबरलेले आहेत, त्यांना सुद्धा दिलासा देण्याचं काम, आधार देण्याचं काम ओमर अब्दुल्ला करणार आहेत. तर इम्रान खान, पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना सोडण्याची त्यांच्या समर्थकांची मागणी आता जोर धरते. पाकिस्तानात इम्रान खान समर्थक आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि इम्रान खान सध्या अडिया जेलमध्ये आहेत, तर त्यांना लवकरात लवकर सोडण्यात यावं अशी मागणी इम्रान खान यांच्या समर्थकांनी केलेली आहे. तर देशातील विमानतळं आता काही काळ बंद राहणार आहेत आणि खबरदारीचा उपाय म्हणून खरं तर हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. भारत पाकमधील वाढता तणाव पाहता, हा तणावपूर्ण स्थिती लक्षात घेता ही हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सगळ्याच महत्त्वाच्या देशातल्या विमानतळातल्या सगळ्या सेवा सध्या थांबवण्यात येणार आहेत. एकही विमान टेक ऑफ घेणार नाहीये. त्यामुळे आता सध्या भारतातली, देशातली सगळ्यात मुख्य विमानतळं, सगळीच प्रमुख विमानतळं आता ओस पडलेली दिसत आहेत. ही विमानतळं रिकामी करण्यात आलेली आहे.
तर पाहूयात कोणकोणती विमानतळं बंद करण्यात आलेली आहेत, कोणकोणती विमानतळ विमानतळं ही रोखण्यात आलेली आहेत सेवे देण्या सेवा देण्यापासून. तर श्रीनगर, जम्मू, चंदीगड, अमृतसर, लुधियाना विमानतळं बंद करण्यात आलेली आहेत. पटियाला एअरपोर्ट तसंच बाठिंडा एअर बठिंडा एअरपोर्ट आणि हलवारा तसंच पठाणकोट एअरपोर्ट, शिमला, गंगल आणि धर्मशाला आणि किशनगड, जैसलमेर एअरपोर्ट सुद्धा आता बंद करण्यात आलेला आहे. प्रवाशांना या विमानतळावर थांबण्याची कोणत्याही प्रकारे परवानगी देण्यात आलेली नाहीये. हे विमानतळ सगळ्या हा विमानतळ आणि त्याचा परिसर सगळा रिकामा करण्यात आलेला आहे. तर पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांचे आता दिवस संपलेत असं म्हणावं लागेल, कारण आसिम मुनीर यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांची हकालपट्टी आता ही निश्चितच मानली जाते, कारण दहशतवादी कारवायांना मुनीर यांनीच हवा दिलेली आहे आणि दहशतवाद्यांचा हा सगळा उन्माद थोपवण्यात त्यांनीच मदत केलेली आहे असा आता युक्तिवाद केला जातोय. आणि या वादानंतर लष्कर, पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानचं सरकार यामध्ये खडाजंगी रंगलेली आहे, वाद पेटलाय.
पाकिस्तान की कहानी अपने बच्चों को जो है आपने जरूर सुनानी है ताकि वो पाकिस्तान की कहानी ना भूलें। Well, our forefathers, they thought that we are different from the Hindus in every possible aspect of life. आज तक इंसानियत की तारीख में सिर्फ दो रियासतें हैं जो कलमे की बुनियाद पर बनी हैं। पहली जो थी उसका नाम है रियासत तय्यबा, क्योंकि तय्यबा जो है वो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसको नाम दिया था, और जबकि कुरान में उसका नाम है यसरब, या अहले यसरबा ला मुकाम लकुम फरजिउ, ये कुरान में नाम है उसका, जो आज जिसको मदीना अल मुनव्वरा कहा जाता है। और दूसरी रियासत जो है वो उसके तेरह सौ साल के बाद अल्लाह ताला ने ये आपकी बनाई है कलमे की बुनियाद के ऊपर।